नमस्कार, आज आपण पारंपरिक अशी ताक घुसळणारी गौराई बसवणार आहे. गौराई आपण विदाऊट स्टँड बसवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण एक डब्बा घेतलेला आहे. डब्यामध्ये आपण धान्य भरून घेतलेले आहे आणि त्यावरती एक कळशी ठेवलेली आहे. तर या कळशीमध्ये देखील आपण धान्य भरून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अशा पद्धतीच्या दोन दांडी खोचून घ्यायच्या आहेत. तर या दांडी आपण अधिकचं चिन्ह अशा पद्धतीने एकदम घट्ट अशा बांधून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता एक पॅन्ट घेतलेली आहे लेगिन्स, त्यामध्ये आपण कपडे भरून घेतलेले आहेत आणि ही पॅन्ट आपण डब्याच्या मागून घेतलेली आहे. तर आता साडी नेसवण्यासाठी आपण नेसता पदर सोडलेला आहे थोडासा आणि आता निऱ्या घालून घ्यायच्यात. तर आपल्या ज्या निऱ्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता नेसता पदर देखील आपण सोडलेला आहे. तर या निऱ्यांना आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. निऱ्या व्यवस्थित करून पिन लावून घेतलेली आहे आणि यानंतर आता आपण पदराची पिन करून घेणार आहे. तर पदराची पिन करून झालेली आहे, याला देखील आपल्याला पिन लावून घ्यायची आहे आणि आता आपण साडी नेसवायला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे सेम तशाच पद्धतीने नेसता जो पदर आहे तो आपल्याला दांडीच्या खालून घ्यायचा आहे, खालून पाठीमागून पुढे घ्यायचा आहे. तर हा अशा पद्धतीने आपल्याला या कळशीमध्ये खोचून घ्यायचा आहे आणि या निऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित करून घ्यायच्या. निऱ्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. तर निऱ्यांची जी पिन आहे तिथून आपल्याला या निऱ्या खाली फोल्ड करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे सेम तशाच पद्धतीने आपल्याला या निऱ्या फोल्ड करून एका दोरीच्या साहाय्याने घट्ट अशा बांधून घ्यायच्या आहेत. तर निऱ्या एकदम घट्ट अशा आपण इथे बांधून घेतलेल्या आहेत. यानंतर हा जो पदर आहे तो आपल्याला इकडच्या बाजूला घेऊन ठेवायचा आहे किंवा आपण हा जो पदर आहे तो खांद्यावरून देणार आहे. तर हा पदर देखील आपल्याला दांडीच्या खालूनच घ्यायचा आहे. आपण ऑलरेडी याला पिन करून ठेवलेले आहे, त्यामुळे आपल्याला साडी नेसवायला एकदम सोपं जातं. तर हा जो पदर आहे तो आपण खांद्यावरून दिलेला आहे. हवं तर तुम्ही यावेळी देखील मुकुट घालू शकता, परंतु मुकुट हलण्याची किंवा पडण्याची भीती असते. सो मी मुकुट सगळ्यात लेट घालणार आहे किंवा उशिराने घालणार आहे. तर माझ्याकडे असे रेडीमेड हात आहेत, तर हे जे हात आहेत ते आपण अशा पद्धतीने या दांडींना ॲडजस्ट करून घेतलेले आहेत. तर पदराचा जो भाग आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि आता आपण ही जी दांडी आहे त्याला थोडासा नॅपकिन बांधून घेणार आहे, कारण जी मुकुट आहे तो हलतो, फक्त दांडीवर जर ठेवला तर तो हलू शकतो किंवा पडू देखील शकतो जास्त हलवा हलवी केली तर. सो याला आपण कपडा लावून घेतलेला आहे आणि त्यावरती हा मुकुट बसवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला खालच्या ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्यात.
तर इथे आपल्या निऱ्या व्यवस्थित करून झालेल्या आहेत. तर आता व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलेलं आहे सेम तशाच पद्धतीने आपल्याला हा जो पाय आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. गुडघ्यापासून आपल्याला हा आतमध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर हा जो पाय आहे तो आपण उभा करणार आहे. तर तुम्ही असंच देखील उभा राहत असेल तर उभा करू शकता, परंतु याला सपोर्ट म्हणून मी एका ग्लासमध्ये तांदूळ भरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये एक दांडी किंवा एक लकडी लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा जो पाय आहे तो उभा करून घेतलेला आहे. यानंतर माझ्याकडे अशा पद्धतीचे रेडीमेड पाय आहेत, तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही असंच देखील ठेवू शकता. तर हे जे पाय आहेत ते आपल्याला साडीचा जो काठ आहे त्यांना पिन लावून घ्यायचे आणि तिथे ऍडजस्ट करून घ्यायचे हे पाय. तर साडीच्या काठांना आपण पिन लावून घेतलेली आहे. यानंतर हा जो पाय आहे तो देखील सेम आपल्याला अशाच पद्धतीने ऍडजस्ट करून घ्यायचा आहे. याचे देखील साडीचे काठ आहेत यांना आपण पिन लावून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही पायांच्या काठांना आपण पिन लावून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे जवळपास आपली जी गौराईला साडी आहे ती नेसवून झालेली आहे पूर्णपणे. आता आपण गौराईला काही दागिने किंवा ज्वेलरी घालून घेणार आहे. तर इथे आपण कमर बेल्ट लावून घेतलेला आहे, त्याचबरोबर नथनी घालून घेतलेली आहे आणि काही ज्वेलरी घालून घेतलेली आहे. तर इथे समोरच आपल्याला एक अशा पद्धतीची कळशी किंवा हंडा ठेवायचा आहे. तर आज आपण ताक करणारी गौराई कशी बसवायची ते बघतोय. सो इथे आपण या हंड्यामध्ये रवी ठेवून घेतलेली आहे लाकडी आणि हे जे हात आहेत ते देखील तुम्ही बघू शकता मी रबरच्या सहाय्याने ऍडजस्ट केलेले आहेत किंवा हे जे हात आहेत ते रबरच्या सहाय्याने आपण या रवीला बांधून घेतलेले आहेत. तर गौराईच्या डोक्यावरून पदर द्यायचा आहे आणि जर डोक्यावरती पदर राहत नसेल तर तुम्ही याला चिकटपट्टी देखील लावू शकता. तर अशा पद्धतीने हे बाकीचं जे सामान आहे ते मी डिरेक्टली ठेवूनच दाखवलेलं आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपली पारंपरिक ताक घुसळणारी किंवा ताक करणारी गौराई तयार झालेली आहे. तर आहे ना अगदी सोपी पद्धत. तर आजची गौराई जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत हा जो व्हिडिओ आहे तो नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.